चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरू काशीनाथ महाराज की जय. श्री काशिनाथामृत अध्याय 12वा, ओवी संख्या 1 ते 53. श्री गणेशाय नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री सद्गुरुनाथाय नमः. श्री दत्तप्रभु गुरुवे नमः. श्री सरस्वते नमः. प्रारंभ करता काशीनाथामृत मन होते प्रसन्न, श्रवण करावा भावपूर्ण, निजरूप राहुणी मनी अखंड राहोनी जागृत, सावधान असावे अंतरी, गुरुचरणी ठेवून आत्मभाव, श्रवण करावा नित्यप्रती, गुरुचरणी असता निसीम भक्ती, देव करती मनोरथ पूर्ण, ब्रह्मभावाने करता गुरुभक्ती, निष्काम भावे करता गुरुसेवा, देव होती तयाचे आज्ञाधारक, गुरुवाक्य ऐकता काणी, जडमुढांचा होतो उद्धार, विश्वास ठेवणे गुरुवरती, जे ऐकती गुरुबोध, ज्ञान होते क्षणोक्षणी, जे राहते सत्संगती ताखंड, जीवन होते पवित्रतम, गुरूंची मिळता मंत्र दीक्षा, पावन होतो नरदेह, नराचा होऊन नारायण, ज्ञान देतो बहुभक्ता, गुरु असता पद्मासनी, दर्शन घ्यावे स्थानी, गुरु चालती ज्या भूमीवरी, दर्शन घ्यावे भूमीप्रती, गुरु बसती ज्या स्थानी, पवित्र होते ती भूमी, गुरु घेतसे विश्रांती, पाद्य सेवा करावी क्षणी, अंतरी ठेवून जिव्हाळा, गुरुपूजा करावी अंतरी, गुरु असता ज्ञानाचे भांडारू, श्रवण करावे अंतरी, अंतरी मिळतसे शांती रस, रसपान करावे मनी, अंतरीच्या अंतरात्म्याप्रती जाऊन मिळावे क्षणी, आत्मा असता परमात्मा स्वयं ओळखावा मनी, दर्शन घ्यावे जीवात्मा, होते जीवा शिवाचे मिलन, असती गुरु साक्षीभूत, अनुभव येई तत्क्षणी, अनुमान नव्हे हा प्रत्यक्षानुभव, भक्ता मिळतो पहावया, गुरुभक्ती असता महान, ऊर्जा मिळतसे भक्तासी, गुरुसेवेची अतुट गोडी, अनुभवता अंतरी, कर्म धर्म संयोगे येतसे भक्तियोग, योगायोग सुवर्णक्षण लाभते भक्ता लागी, अनन्य असता भक्ती, असे भक्तीचे मूळ, मूळ शक्तीचे भांडारू, शक्ती रूपे प्रगटतसे, असता पाठीराखा गुरु, चिंता नसे भय दुःख, भवरोगाचे तारक, प्रत्यक्ष गुरुदेव माऊली, योगी महर्षी श्री गुरु, वंदन करिता चरणी, सद्गुरु उपदेशिती शिष्याप्रती, अखंड राहावे कर्मरत, शुद्ध कर्मे अनावी आचरणी, शुद्ध नाम घ्यावे मुखी, अर्थ करुणे महामंत्रा, उच्चारण करावा स्वमुखे, गुरुमंत्राची शक्ती महान, ऊर्जा मिळतसे रोमरोमा, नाम घ्यावे नाम उच्चारावे, मनी ध्यानी चित्ते अंतरी, नाम असता वरदान, देही असता आत्मा जोवरी, सोडू नये नामस्मरण, मुखी वदावे अखंड नाम, किती सांगावे तुझ लेकरा, महती तयाचे अपरंपार. सद्गुरु सांगते देऊनी दृष्टांत, ऐकबा एक चित्ते स्मरुणी. गतजन्मीचे संचित येता संयोगे सोबत, संचित असता प्रारब्ध खेळवितसे इहलोकी. प्रारब्ध असता बलवत्तर खेळतसे सोबळे. भगवत स्वरूपे ठेवून मना आचरण शुद्ध कर्मे. सद्गुरु म्हणते ऐसा जो भक्त उच्चारणे होता आरूढ. ज्ञान देतसे सकल भक्ता पूर्व संचिताच्या संयोगे. गुरु भक्त असता ज्ञानी कल्याण करतसे लक्ष जना. बोधामृत घेऊन सकल देऊन सकल जना. ज्ञानोपदेश करीतसे सत्संगती देतसे सर्व जना. जे घेती त्यांनाच मिळतसे, वाटून देतो सर्व संमती. जगत कल्याणा जगदोद्धारा सद्गुरुनाथा महाप्रभू. दीनानाथा दीनदयाळा प्रभू. आदिनाथा स्वयंस्वरूपा महागुरु काशीनाथ माऊली. करुणाकरा शिवशंकरा शंभो महादेवा प्रभू. उपकार तुझे अगणित ना कवणाशी कळे कळो येई. शिकाशी क्षेत्री निवास तुझे भक्त घेती दर्शना. गंगा माई मणिकर्णिका करता स्नान, पावन होतसे ही काया. भुवरी असे वाराणसी क्षेत्र, धावा खंड तो काशी क्षेत्र. गंगा प्रवाह वाहतो शांत, प्रवाहित होती भक्त मने. दशाश्वमेध घाटी ऋषीगण स्नान घालती गंगा माता. पवित्र असता तीर्थ पवित्र होते संत संयोगे. शंभो शिवशंकरा प्रभू सद्गुरुनाथ म्हणती गुरु मुखे, सद्गुरुनाथ म्हणती मुखे. उद्धार होतो भक्तजना. पवित्र क्षेत्र वाराणसी, गंगा यमुना गुप्त सरस्वती संगम होता प्रयागी. प्रवाहित होतसे वाराणसी, पवित्र ती गंगामाई. सद्गुरु म्हणती क्षेत्र वाराणसी, पवित्र ती भूमी परोपकारी. विश्वनाथांचे निवासस्थान पावन करते भक्तवृंदा. स्वर्गाचे ते देवगण गुणगान गाती वाराणसी. होतसे सर्व पापे हरण घेताची गंगा तीर्थोदक. गुणगान गाती महती असे अवर्णनीय. प्रत्यक्ष शंभू महादेवा सद्गुरुनाथा काशीनाथा अस्ति काशीपुरी. भक्तगणा घेऊन समवेत सांगते झाले व्यास महिमा. वाराणसीच्या पैलतिरी गंगामाई पैलतिरी असता महाक्षेत्र व्यास काशी. व्यासे निर्मिले ती पिंडाप्रती. भक्त काशी नरेशाची नगरी नाव असे रामनगरी. व्यास काशी रामनगरी व्यासाप्रती प्रतिष्ठित. व्यास महर्षी आद्यगुरु आषाढ शुक्ल पक्षे पौर्णिमा दिनी उपदेश केला व्यासमुनी. स्थापिले त्रिलिंग गंगा तटी संबोधले व्यास पौर्णिमा आषाढ मासे पौर्णिमा दिनी. उद्धार केला षष्ठ मुनी नाव दिले व्यास काशीप्रती. सद्गुरु काशीनाथामृता भरविले ग्रंथी बोधामृता. बोधामृताशे काशीनाथामृत काशीचे नाथ काशीनाथ ऐसे उत्तर दिले भक्तजना.
मज यावे लागले काशीहुनी, आज्ञा घेऊन विश्वनाथाची करण्या भक्त उद्धारा. आंध्र कर्नाटक महाराष्ट्री भक्त माझे अनंता परी उद्धार करण्या भक्तवृंदा. आज्ञा होती प्रभू यल्लालिंगांची, महिमा असे अपरंपारो. क्षेत्र काशी वाराणसी स्नान करुणे गंगेचे, पुनरपी करावे मणिकर्णिका कुंडी, पूजन करावे गंगातीरी, पापे हरती जन्मोजन्मी. सद्गुरु बैसले गंगातीरी, पूजा करतसे मनोमनी, पूजा होताशी मुग्ध मनी, आशीर्वाद देऊनी भक्तजना. सद्गुरुनाथ म्हणती भक्तवृंदा, गंगातीरी करावी गुरुपूजा, महद्भाग्य येते उदयांचला. पवित्रासे गंगा माता, आयुष्य लाभते उदंड. पिंडदान करुणे पुन्हा करावे गंगा स्नान, तदनंतर करावे गंगा पूजन. गंगा पूजन भक्ती व्हावे. गुरु सानिध्यात करता पिंडदान, पितरांचा होतो उद्धार. भक्त शंकराने केले पिंडदान, गुरु कृपे झाला कृतार्थ. भक्त करते गुरुपाद्य पूजा. जय जय आजी जय श्री गुरु माऊली. परमपिता परमात्मा श्री गुरु, वंदन भावे करीतो चरणा. सद्गुरु काशीनाथा महाप्रभू, भगवंत प्रत्यक्ष रूपा श्री गुरु विश्वनाथा काशीनाथा प्रभू, दीनदयाळा ज्ञानदाता श्री गुरु, नमन माझे गुरुचरणी. जगन्नाथा विश्वंभरा श्री गुरु प्रभू सद्गुरु माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. इति श्री काशीनाथामृत द्वादशोऽध्याय समाप्तः. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरा. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. काशीनाथामृत अध्याय 13वा, ओवी संख्या 1 ते 46. श्री गणेशाय नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री गुरुदेवभ्यो नमः. श्री अवधूत दत्त गुरु प्रभवे नमः. श्री काशीनाथ गुरुवे नमः. ओम नमो गुरु काशीनाथा स्वयं सिद्धा महापुरुषा. ओम नमो श्री भगवत स्वरूपा सद्गुरु काशीनाथा महाप्रभू. ओम नमो श्री काशीनाथा विश्वनाथा वाराणस्याम विश्वेश्वरा प्रभू. ओम नमो श्री सिद्धलिंगेश्वरा प्रभू सिद्धनाथा सिद्धलिंगा प्रभू. ओम नमो शरणु शंकरलिंगा प्रभू ग्रंथनाळ महास्वामी प्रभू. ओम नमो श्री अल्लालिंगेश्वरा प्रभू, महातपस्वी अल्लालिंगा प्रभू. ओम नमो श्री समर्थ काशीनाथा प्रभू, शयनी रामवाडी आश्रमी गंगातटी. ओम नमो श्री षडाक्षरी सिद्धरामेश्वरा प्रभू, जिडगापती सिद्धरामेश्वरा. ओम नमो श्री मृगेंद्र स्वामी महास्वामी प्रभू, आशीर्वाद सिद्धरामेश्वरा. गुरु काशीनाथ आशीर्वादू, श्री षट गुरु कृपा आशीर्वाद. ऋणानुबंधाच्या आशीर्वादे जागृत केले भक्त शंकरा. निद्रिस्त असता मध्यरात्री झाला दिव्य दृष्टांत. काशीनाथ कृपे लाभला चिंतामणी, चिंतामुक्त करुणे अंतरी सावधान केले भक्ताप्रती. रत्न भांडार दिले हाती. लेखक तुझाचे असता भक्त, आयुष्य दिले 1998. जाणोनी भक्ताच्या मृत्यूशी ठेवून घेतले गंगाखेडी. मृत्यू असता वैशाख शुद्ध तृतीया, समय वेळ 2:20 मध्यान्ही. प्रार्थना करुणे प्रभूची जीवदान दिले लेखका. गुरुदेवांच्या उर्वरित कर्मी ठेविले कामासाठी कार्यरत. असा संदेश देता भक्ताशी घाली साष्टांग गुरु चरणारविंदी. अश्रू गाळता गंभीरवाणी गैवरुणी कंठाप्रती. म्हणतसे गुरुदेवा गुरुमाई, गुरु ब्रह्मा गुरु प्रभू माई. गुरुमाई कसे फेडू उपकार, सद्गुरु माऊली माझी आई, किती कष्ट झाले मज लागी. गुरुमाई कसे फेडू उपकार, किती कष्ट झाले मज कारण, धन्य झाले माझे जीवन. त्रिवार करतो नमस्कार चरणी. कृपा झाली गुरुकृपा गुरुपुत्रावरी. जीवदान दिले भक्ता कृपा सिंधू दयानिधी. लीला असता घटित आज्ञा करावी मज पामरा. देह जावो अथवा राहो आज्ञा पालन करतो जन्मवरी. तुझा महिमा वर्णू शकावा आशीर्वाद द्यावा मज अंतरी. गुरूंच्या उर्वरित कर्मी खंडन पडू द्यावा मज पामरा. तुझे गाता यावे गुणगान, गुरु कीर्ती गुरु महिमा प्रसार व्हावा पूर्णावतारी. देही प्राणासेपर्यंत गावे गुणगान, हा जे असता आत्मविश्वास हेच मागणे प्रभुचरणी. लेखक करतो विनवणी, कृपा असावी गुरुमाऊली. काशीनाथ माझे परमगुरु हेची मजा असती तारको. आत्मबोध करावा गुरुमाऊली, मज लिहिते करावे निरूपणा. माझे असती वेडे बोबडे बोल शुद्ध करून घ्यावे अंतरी. हीच मागणी प्रभू गुरुराया. काशीनाथा काशीनाथा काशीनाथामृता, गुरु असता मज पाठी राखा खेळविते मज भक्ता. सूत्रधारी असे गुरुमाऊली, हीच मागणी शंकर भक्ता. सद्गुरु उपदेशते भक्ताप्रती, काशीनाथामृत असे अमृत.
श्रवण पठन करावे विश्वासे, कल्याण होते इह जन्मा. अंतरी ठेवून आत्मविश्वास, श्रवण करावा नित्यप्रती. आत्मकल्याण होई भक्ता. सद्गुरु म्हणती भक्ता प्रती, अहम ब्रह्मास्मी अहम ब्रह्मास्मी, जीव हाची ब्रह्मरूप. जाणावे जाऊन अंतरी, जीव ब्रह्म हा पूर्वपदी. जगी भेटलाशी अनंत जीवा माझी, परिण जाणती भक्त जाणीव होता प्रत्यक्षानुभूती. ज्ञान होते कालज्ञाचे. कालज्ञ म्हणतसे ग्रंथू, त्रिकाळाचे भरले भांडारो. कालज्ञ हाची विश्व भांडारो, ग्रंथ असे भूमीवरी. त्रिकाळाचे वर्णन आदी मध्यांती, सृष्टी स्थित्यंतरे होती. आयुष्य संपते सृष्टीचे. सद्गुरु सांगते झाले भक्ता, ऐकबा शिष्योत्तमा. सप्तार्णव मिळता एकी, महाप्रलय समयाशी. शून्य राहते निराकारू, तेची समजावे मूळ बीज. मूळ बीज हेची ओंकारू. तत्वमसी महावाक्य संमिश्र होता हिरण्यगर्भा. जीव मात्र समाप्ती हिरण्यगर्भी. बहु अवघड असता विषयू, गुरुमुखे शब्द प्रमाणू. साधका न उमगे विषयू, गुरुमुखेची घ्यावा बोध. जपतप करावे अनुष्ठाने, श्रवण करावे विविध ग्रंथा. कृपा होता सद्गुरुनाथांची, ज्ञान होते सर्वतोपरी. तत्वज्ञानार्थ होता अवतार, कळो येईल साधका. सद्गुरु माझे प्राणनाथ, अधिदैवत सद्गुरुनाथ. प्रगटले गुरु काशीनाथ प्रभू, तापी नर्मदा तटी. उद्धार करती भक्तजना, गतजन्मीच्या शिष्योत्तमा. उपदेश करुणी जनमानसी, अनाथाचे नाथ श्री गुरु. काय वर्णावा गुरुमहिमा, वाचा खुंटते मनी. परिश्रवण करावा गुरुबोध, गुरुबोध असता अमृत. भाग्यरेषा उदया येता उदयाशी, गुरु भेटती महामेरू. सत्संग घडावा पदोपदी, सत्संगती असे महान. भक्ता लाभता सद्गुण, रिपू गळती त्वरी. सत्वाची होता वृद्धी, समर्थ बनतो साधक. सद्गुणाच्या संयोगे सात्विक होतो भाव, होता सत्वपरीक्षा उत्तीर्ण गुरुकृपा अधिकारी. इथे पाहिजे अधिकारी, मुखी नामाखंड उच्चारू. नामे महाशक्ती प्रयुक्त, लाभते ज्ञानार्जन. ज्ञानाविना असता अंध, ज्ञान होते प्रभू कृपे. जाणतो अवघा ईश्वरू, गुरु स्वयं असता विश्वनाथ. प्रत्यक्ष भगवंत प्रभू, भावभक्ती असता निष्कामे. आत्मविश्वास असता गुरुप्रती, ओम स्वरूपी समरस.
गुरु करती अंगसंग, समरस होता गुरुप्रती बोध होत अष्टसात्विक, अष्टसात्विक होता गुण प्रभाव त्याचा महाप्रकाशो, देहशुद्धी प्रकाशमान, अंधारातून जाता प्रकाशी, रवी तळपतो उष्ण लहरी. गुरु भक्तीच्या जिव्हाळा महापुरी लव्हाळे वाकती, जल ओसरता उभे होती उभे, मृदुते असती मुलायम, तैसे परी बनावे सात्विक. मिळता आशीर्वाद गुरुपुत्र होतो मृदुभाषी, होता कृपा आशीर्वाद गुरु काशीनाथ असावे ध्यानी, नाम घ्यावे क्षणोक्षणी. गुरु असता प्राणनाथ, सांभाळ करती पंचप्राण. इति श्री काशीनाथामृत त्रयोदशाध्याय समाप्तः. श्री दत्तात्रय प्रभवे नमः. श्री दत्तात्रय महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती.